ज्या महिलांच्या वरती काय आता लहान मुली महिला वृद्धांच्या वर वरती एवढा अन्याय अत्याचार होतोय की जर का आपली ही भूमी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी शाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीची भूमी हे असताना देखील आपल्या महाराष्ट्रामध्ये घडतंय काय तर याच्यासाठी आम्हाला तो आळा घालणं गरजेचं आहे तर बऱ्यापैकी आता डॉक्टर मोमिता देवनाथचं प्रकरण झालं रामनगरचं प्रकरण झालं पुन्हा कासरवाडीचं प्रकरण झालं तुमच्या राधानगरीचं प्रकरण झालं हे अशी प्रकरणं सारखी वारंवार घडत आहेत आणि आम्हाला पाहिजे त्या पद्धतीने त्या लोकांना शिक्षा दिली जात नाहीये पोलीस प्रशासन सुद्धा मला वाटतं झोपल्यासारखं आहे आता मेन मध्ये बाकीच्या लोकांना म्हणजे शिक्षा कमीत कमी ते कोर्ट जेलमध्ये तरी आहेत पण जी कासरवाडीची जी महिला आहे त्या कासरवाडीच्या महिलेला चोवीस तासाच्या आतमध्ये बेल मिळाला आणि ती बाई आता सध्या मोकाट आहे तर ह्या बाईला जर का आम्ही कोर्टानं जर का नाही अटक केली म्हणजे कोर्टाची अटक करू शकत नाही पण कोर्टानं ऑर्डर द्यावी की बाबा या बाईला आम्ही जेलच्या ऑर्डर काढतोय असं जर काय नाही केलं तर त्या टोप गावामध्ये अख्ख्या महाराष्ट्र आमच्याकडून असं आंदोलन होईल की इथून पुढचा जो नराधमा आहे तो कुठल्याही लहान मुलीच्या महिलेच्या आणि वृद्धाच्या नादाला लागणार नाही आणि आम्ही इथून पुढचं जे आहे ते ईद का जबाब हा त्यांना पत्थरसेच आमच्याकडून दिला जाईल ही आमची शेतकरी संघटना आणि दुसरं म्हणजे मी दयामा सरकार महाराष्ट्र राज्यामध्ये मी जिल्हाध्यक्ष म्हणून पण काम करते आणि हे सगळे मिळून आणि माझ्या बरोबर दलित नंतरच्या राज्याच्या अध्यक्ष आता सध्या महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आहेत प्लस जिल्हाध्यक्ष आहेत सविता शिंदे मॅडम कविता मगरे मॅडम राज्याचे अध्यक्ष आहेत पुन्हा शहर अध्यक्ष वगैरे आहेत अशा सगळ्या महिला मिळून इथून पुढं आम्ही असं त्यांच्या त्यांना हे करू की इथून पुढची त्यांची गाठ ही शेतकरी संघटनेशी आणि आमच्या सगळ्या महिला आघाडीशी असणार आहे आम्ही शांत बसणार नाहीये आम्हाला इथून पुढे जेलमध्ये जाऊन बसायला लागलं तर चालेल पण आम्ही हिट का जवळ स्वरूप कसं असणार आहे आठ दिवसामध्ये अटक नाही झाली तर आम्हाला